हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, मी चाललेले आहे आता गावामध्ये. तर आहे ना एक शेवती करायचा कार्यक्रम आहे त्यासाठी. तर सगळं आवरले घरातलं आता आणि निघाले आहे. तर अजून मला एक सांगायचं आहे की आता खूप सारी अशी लग्न वगैरे होतात.
तर आहे ना आता इथे पहा, मी रस्त्याने चालले होते आणि ना पहा ना एकदम लांडग्यासारखा असा म्हणजे कुत्रा आहे. तर पाहू शकता बघा कसा आहे आणि येतोय अंगावर, चावत वगैरे नाही येतो पण अंगावर येतोय. म्हटलं चावल वगैरे, मी जरा घाबरूनच होते. त्यानंतर आहे ना इथे एक शेवती करायचा कार्यक्रम होता. तर तर आता मी तिथं आली तर पहा आता आहे ना ही ना राळे असतात ना राळे, त्याच्यापासून ही पुरी बनवली जाते. राळे आणि तांदूळ, तांदूळाची पण बनवली जाते आणि राळ्याची पण. तर राळे तांदूळ मिक्स असू शकतात आणि किंवा नुसती राळ्याची पण होऊ शकते, म्हणजे दोन्ही प्रकारची होऊ शकते आणि नुसती तांदूळाची पण होऊ शकते. तर छान असं इथं शेवती करायचं काम चाललं आहे. आणि बाकीचं तर गोंधळ वगैरे असतो, लग्नाच्या आधी हळद असते, गोंधळ असतो, त्यानंतर सुवासनी वगैरे जेवायला घालायला लागतात, त्यांसाठी पोळ्याचा पोळ्याचं पण जेवण चालू आहे. तर खूप अशा बायका वगैरे जमून हे सगळं करतात. तर कुरडई पापडी इथे तळून ठेवलेली, तर बघा ना किती छान पुऱ्या आणि एकदम टेस्टी ह्या पुऱ्या आहेत ना, आम्हाला खूप आवडतात, स्पेशली मला तर खूपच आवडतात. आणि इकडं आता कुरडई पापडी घेतलेली आहे, त्यानंतर भजी पण तळायची आहे आणि पुऱ्यांचं पण तळायचं काम चालू आहे. तर पहा एवढ्या क्वांटिटीमध्ये खूप अशा पुऱ्या केलेल्या आहेत. तर त्यानंतर जे शेव शेव करतात ना, जी म्हणजे गव्हाचंच पीठ असतं, त्याची अशी छोटी शेंगोळीसारखी एकदम त्याच्यापेक्षा बारीक बारीक असे कट करून शेव करायची आणि ते शेवचे पण आहे ना गुळाच्या गुळाचा पाक करून त्याच्यामध्ये लाडू बांधायचे. तर छान असे लाडू बांधून घेतलेले होते. तर ते ना तुम्हाला जो लग्नाचा ब्लॉग येईल ना त्याच्यामध्ये रुखवतासाठीचा, तर त्याच्यामध्ये ते बांधून घेतलेले आहेत. तर झाले आता इकडं पुऱ्यांचं जवळजवळ काम होत आलेलं आहे. आणि त्यानंतर पहा त्यांनी ना बांगड्या भरायचं पण ठेवलं होतं, म्हणजे तर मला म्हणजे मी ह्या या अशा बांगड्या घेतल्या तर छान होत्या, मस्त गोल्डनमध्ये हिरव्यामध्ये त्या मॅचिंग होत होत्या. तर असा हा आपला ब्लॉग आहे. तर इथं ते कासार पण म्हणजे बांगड्याही भरायचं काम चालू, नंतर इकडं ह्याचं पण काम चालू होतं. तर आहे ना त्यानंतर संध्याकाळी मी घरी आले. तर संध्याकाळी म्हटलं आता काय करायचं, तर जेवणामध्ये ना आजला केलं होतं आम्ही मस्त कर असल्यामुळे बनवलं होतं पुरी आणि चिकन. तर खूप छान बरं काही खायला पण खूप सुंदर लागते आणि मस्त असं गरम गरम रस्सा आणि गरम गरम अशी तळलेली पुरी. तर छान मस्त खाल्ली. कांदा वगैरे कट केलेला होता, लिंबू वगैरे कापलेलं होतं आणि थोडंसं सूप पण मी आधी दिलं होतं पिण्यासाठी. तर जेवायला बसले आम्ही इथं. तर मल्हार कर मल्हार शू मल्हारने शूट केलेलं आहे. तर कसं केलं आहे बघा. तर छान करतो मल्हार पण शूट. आता बऱ्यापैकी त्याला पण सगळं जमायला लागलं आहे. जसं मी बोलते तसं तो पण बोलायला बघत आहे. तर मस्त असा चिकन पुरीचा बेत करीला तर तळावं लागतं, तर ही कर तळलेली आहे. तर हा व्हिडिओ थोडासा तुम्हाला लेट झाला आहे, कारण की वेळच नाही मिळाला मला एक दोन चार दिवसामध्ये. वर्किंग वुमन असल्यामुळे सर्व पाहून म्हणजे त्या गोष्टी सगळ्या पाहून हे करावं लागतं. तर छान अशी मस्त ग्रेव्हीची भाजी केलेली आहे बघा. पुरीबरोबर थोडंसं जर भाकरी असेल तर आम्ही रस्साच करतो, पण पुरीमुळे हे छान असं कॉम्बिनेशन आणि खूप खायला छान लागतं बघा. जर कोणी खाल्लं नसेल तर खाऊन बघा, छान हे एकदम सुंदर. तर आहे ना हा आहे ना दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग आहे. तर सकाळचं इथं दूध वगैरे सगळ्यांचं पिऊन झालं आणि त्यानंतर इथं श बटाटा आणि शेवग्याची भाजी. तर शेवग्याचा सीझन असल्यामुळे ना खूप अशा शेंगा मिळतात आणि शे शेवग्याच्या शेंगांमुळे खूप जास्त प्रमाणात असं हिमोग्लोबिन मिळतं. त्याच्यामुळे रक्तवाढीसाठी शेवगा, शेवग्याचा पाला खूप असा उपयुक्त आहे. तर छान मसाला वगैरे वाटून ठेवलेला होता आणि भाजी वगैरे इकडे टाकून घेतली. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओत.